बाई बाई, असं पाणी भराही वाटत नाही, सांडाही वाटत नाही. पाण्याला हात लावला की मला असं हुलकीच धसते बाई अंगात. दिवस रात्र हिव वाजते मले तर. आणि सुटर पाहिजे बाई मला एक सुटर भरलं बाई हिव राहते. मा सुटर खराब झाल्यानं लयच पंचायत झाली बाई माई.
सांग काय करा आते बाई, इकडे हा मी घरी बसली. आते बाई वो, आते बाई वो आवाज देत.
काल वा काल गेलती मा घरी, काय काम आहे ते? ये अते पाण्याला आली ना माय मी.
अव काय नाही, वावरात गेलती, तुरीच्या शेंगा आणल्या, तुरीच्या दाण्याची भाजी केली म्हणून आणून दिली. मग मी झाकून ठेवली तर ती चालली आली. म्हणलं आता कुठे जायला असेल, आपच आल्या किस्ती घरीच चालली होती, इकून आल्या म्हणून दिसली तर.
बरं केलं झाकलं. पाण्याला आलती हो बाई मी. वावरात गेलती का? तवरातल्या आहेत का शेंगा?
नाही, शेंगा नाहीत मा वावरातल्या, पण भाजी म्या केली.
तुम्हाला काय माय कापसाले गेल्या की शेंगायची काय वाण आहे? हा? <laughs> तवरात हाय म्हणते ना बा, तुरीची तुरी पेरेल आहेत ना तुझ्या वावरात?
हाव हाव, माय वावरात आहे. सोयाबीन आणि तूर पेरलं होतं ना, आता तूर राहिला आहे ना, हाय माया वावरात तूर हाय. काल आम्ही दिगंबर भाऊच्या वावरात गेलतो.
ओ my बाई, डिगेच्या वावरात गेलती का? असं का? तोच ना गोकुळाचा?
हा, मग त्याच्या वावरातून आणल्या, मग आणल्या तर आज भाजी केली. भाजी केली तर मग चाल बाई आत्या बाईले नेऊन देतो. <laughs> साजरी भाजी झाली मस्त, हिरव्या मिरचीतली भाजी केली म्या, हिरव्या मिरच्या वाटून साजऱ्या. जेव जा हा.
हो, आता बस पाण्याची खेप नेतो आणि जेवतोच. काय हो, काय झालं माय बाई? काय केलं न काय नाही केलं न काय चालू आहे माय बाई दोघे सासू सुनायच्या गोटी?
आ? <laughs> काय नाही माई, आ इस्टेटीची देवाण घेवाण चालू आहे सासूनीत.
अहो माय बाई, मला बी हिस्सा पडू दे जा मग जरसा. आते बाई, एका सुनीले देसान नाही का, मले बी देजा माय उलसक तिलसक, मी बी हो. <laughs> वा वा, आता उडीच्या इस्टेटीत साऱ्या सुनायचाच हिस्सा पडीन माय बाई, मग काय तर. <laughs> झाला धना. काय म्हणते नातू? नातू घरी नाही माय, मामाच्या अंग जायला.
हो बाई, मले हिनं सांगितलं आपल्या इमलीनं, शिटू जायला आहे, शांताबाई एकल्याच आहेत घरी, अशी गोष्ट झाली तर म्हणे शांताबाई एकल्याच आहेत घरी. हो मॅ तर म्हणे शिटू जायला आहे म्हणे माहेरी. काय साजरा आहे मग आता कशी गेली?
लय मोठं पुराण आहे ते, मग सांगेन शांत त्यांना. काही झालं इचकलं भावा भाव जायचं, ज्या गेली तिची भाव जाई जायला, हे गेली जरशी, आता गेली तर मग राहिली. घरोघरी न मातीच्या चुली का न्यारा हाय का, जाऊ दे. भांडते रामा पण नानते रा. घर कोई भांडत असलं तर चालेल, पण नानत असावं. कशी मॅट आहे हो हे.
हा थांब, फोन स्पीकरवर होता, ऐकेन की ना कोणी. मग बरं काय झालं असं एवढं काय झालं? हा कुठे आहे ते? दे तिला फोन. हा अक्कल नाही का तिला काही? असं येत असतात का? हा भांडण असो का काही असो, घरीच राहा, चार भिंतीत मिटतेस ना सारं. हा कुठे आहे ते? दे तिला, मी बोलतो तिच्या संग. या डोक्याची चालली होती, बाबाला टेन्शन आला ना.
हा बोल. तिला काय काळजी आहे व? बापाला टेन्शन येऊ का मायला टेन्शन येऊ, तिला तिचंच पाहिजे. लय शिकली ना माहिती, लय अन्याय आहे तिच्यावर, अन्याय अत्याचार. माय बाई आमच्यावर तर बाई फुलायचा बरसातच झालता. बापा संग लग्न करून आली त्या बाबतीत एवढे जाल अज्जा सासू सासरे वागवले म्हणलं, हं? आणि त्या बाबतीत नव्हता बाई आमच्यावर अत्याचार, हिच्यावर अत्याचार आहे. हो गे, काय सांगते तर सांग तिले, आम्ही तर थकलो सांगू सांगू. हा दे. अगं जयाताई चालली ना बिचारे, मी जाणार आहे नाही, जाते ना मी एकदाची. तुम्हाला लोकांना तर वाटून राहिलं की मी काही गुन्हाच केला, खूप मोठं पाप केलं काही.
शिल्लक बोलू नको. गुन्हा केला आणि पाप केला, कायचा अन्याय आणि कायचा अत्याचार हो? काय तुला त्रास? हा एकुलती एक आहे, देराणी नाही, जेठा नाही, ननद नाही, हा काही देर नाही, काय त्रास आहे हो तुला? एकटीच हा सासून सासरी. हा अरे ते सासू सासरे का जागेवर बसले आहेत काय? पाय ना मले अव निरा बरंच आहे, रोज ते बुड्याचे धोत्रा धुवालतात, दिवसातून किती खेप भरवत असशील. हा संडासला गेलाय म्हटलं मा सासऱ्याले आता. हा? मलेच करा लागते समज, काहून तर बुडीच्यानं होत नाही. हा निरा गाद्या भाऊ घाला, ते चादरा घाला, तर तू नाही तर ते संडासचं धुवा. माई परिस्थिती मले माहित. हा असं जेवायला बसलं की नाही बोटात जात, काय सांगू आता? आणि तुला काय त्रास आहे व? काम आहेत मले, काम कायचे काम व? कायचे काम करतो का लोकांच्या घरचे करतात काही काम? हा इन तीन माणसं, तो पाहुणा तर मुंबईलाच असते ना, इन मिन तीन लोकांचे काय काम आहेत तुले?
अगं काम म्हणजे काय, तर तीन लोक काम निघत नाहीत काय? मग जाते ना पा, करते ना मी, जाते त्याच्या घरी, घासते त्याच्याचे भांडे आणि कपडे धुत बसते आणि तेच करते. काही नाही, सगळे पुस्तक झाकून ठेवते मी आता आणि काहीच नाही करत ना जीवनात पुढे. धुणं भांडी करते मस्त, हा? सासू सासऱ्यांची सेवा करते. आता हे एक लेकरू की दुसरं पुढच्या वर्षी परत जन्माला घालते.
अव चबऱ्या तोंडाचे तिला भादर भादर चबर बरस करत राहतं की अक्कल नाही का येता तुले? हा शिल्लक बोलत राहते ना, बोलायची अक्कल नाही, राहायची अक्कल नाही, लहान आहेस का घोडे? शिल्लक बोलत राहतं. मग का लेकरं का नाही लोकांचे आहेत का ते नाडले काची? आणि शिल्लक बोलशील तर विचार आणि मुक्काट्यानं चालली जाय घरी. आईला किती टेन्शन येलाय, बाबाला किती टेन्शन येलाय, हा त्याचं काही नाही हो बास काय करते. कायचा त्रास आहे हो तुले? थांब मी त्या पाहुण्याला फोन लाव, हा विचारतो त्या पाहुण्याले की कायचा त्रास देऊन मला मा बहिणीले तर. आणि त्यानं जर म्हटलं काय तर मग विचार कर योगिता काय. हा मला काय तू आईसारखी पाहू नको, त्या जोशनासारखी त्या रागिनी समजू नको तुला चोपडणारी. मी त्या पाहुण्याच्या देखत झापीन मग. थांब मी येतो आणि दोघाही आमने सामने बसवतो आणि सही गई करतो कोण कोणाला त्रास आहे तर. फोन त्या पाहुण्याले.
राहू दे, तू कशाला फोन लावता त्याले? ते तर माझा फोन नाही घेऊन राहिले. ती फोन लावले मी त्यांना. आणि तुला माहित आहे का, तुला माहित आहे का आई, ओ आई, ते सांग ना, माझी ननद काय म्हणे ते सांग ना. हा? तुला माहित आहे का जया ताई, मी ननद काय म्हणे, म्हणजे मा भावाचं लग्न लावून देतो म्हणे मी.
मग काय म्हणे, तुला पाणी घालत बशीन काय? काय खोट आहे तिच्या भावात? हं? या डोक्याची तुला परिस्थिती समजून नाही राहिली का मग योगिता? तू मतिमंद तर नाहीस बिचारी. हा, किती चांगलं भेटलं बिचारे तुले, काहून हाताने हे करत, काहून त्रास देत माय बापाले? हा, अहो तू घरी चांगली असली की ते खुश राहतात. हा, अशी करू नको योगिता, जाय बिचारे घरी. अव काही नसते, सगळ्याचे दिवस निघून जातात आणि तुला काही टेन्शन नाही ना माय. मा घरी पाय ना किती गोंधळ आहे. काल मा देर मासंग भांडला, त्याची बायको पसरेल मस्त, तिले थंडी वाजत जाय आणि याचा डब्बा नाही झाला तर मासंग भांडला, जसे काय मी ठेका घेतला त्याचा. हं? आणि बायको मस्त पसरेल तिकडे आणि तिले थंडी वाजते, तिले उठवू नका. हा, तरी बी मले मुकाट्यानं स्वयंपाक करायला लागला. काहून तर आपला नवरा आपल्या हातचा नाही ना. हं? तो तर आपल्यालाच म्हणते तुला काय धंदा आहे. म्हणजे मा देराचं बी मलेच ऐका लागते, मा देराणीचंही मलेच ऐका लागते, सासू सासऱ्याचंही मलेच करा लागते, नंदाई मलेच बोलतात, मा नवराही मलेच बोलते. हा, मग मी आली का तिकडे पाहून? हा, आली मी लढत पडत बाबाजवळ की हे आता मी जात नाही, मुलेला त्रास देतात. मग तू कशाला ऐकते एवढं? हा, तिला नाही करतायत का तुझ्या देराणीला तिच्या नावाचा डब्बा? आणि तुझ्या सासू सासऱ्यांचा तुलाच का करा लागते? ती नाही करत का? तूच डोक्यावर ना ज्याला त्याला. आपला नवरा नाही ना बाई आपल्या हातचा, त्याला घर पोहा तोला सगळं ऐकत असीन. आमच्या घरचं नाही ना तो, मला घरी तर सगळं मलाच करा लागते. मी ठिकाणी घेल, मोठी आव ना मी. घराचा सगळा व्यवहार मोठ्याले पाहा लागते आणि घरातला सारा धंदा मोठीच्या बायकोले करा लागते. हा आमच्या घरचा नियम आहे. कुठे आता मग लढाई करू का मी का भांडणं करू? आता लय दिवस गेले, आता का थोडे राहिले. म्या जर काही म्हटलं तर सगळी बोंब मल्यावर येईन की खटला फोडला, खटला फोडला, हिनच घर फोडलं. हा, असं आहे ना, म्हणून राहा लागते मुकाट्या. तू मूर्ख आहे ग जया, ते काही नको सांगू. मग अशा नसतं ते ठाकून राहिले तुझी देराणी. पाहुण्यांना म्हणा आपण वेगळं राहूया म्हणा, वेगळ्या राहा ना तुम्ही. तिले नको शिकू घर फोडे धंदे. तू वालं चालली मोठी बाई जया. हॅलो हा बाई जया, या मॅटपट्टीचं ऐकू नको बाई. हा बाई, सकाळ लोक तुलेच म्हणतील मोठी धाटी सून आहेस तू. हा, तुलेच म्हणतील, म्हणतीनच घर फोडलं, जाऊ दे बुडाबुडी हाय ते लोक राहा एकत्र. हो आई, राहतो ना माय, राहूनच तर राहिली, सगळं करून राहिली. पाय ना माई देराणी आता उठली, किती वाजले? 9:45. पाय आता उठली, आता चहा पिऊन राहिली मस्त उन्हात बसू दोघं नवरा बायको.
आता मग वाटलं नाश्ता करतीन, नाही तर मग आता म्या काही पोहे करेल तर तेच नेऊन खातीन मस्त उन्हात बसून. मग लेकरायला देत नाही. हो तिला काही घेणं देणं नाही. आता आज मला तर बुढीचे अंग धुवा लागते, त्यानं मग असं धोतर वल्ल केलं, सारं बदललं, तिला काही घेणं देणं नाही. तिला काहीच काहून तर तिचा नवरा तिच्या हातात आहे बाय. आपला तर तू डोळे वाटारते आपल्याला, दिसत नाही का तुले? बाबा आवाज देऊन राहिले. काल दुपारी मी घंटाभर झोपली बाई, अन आवाज दिला असेल बुड्यानं मला की ऐकून याला झोप लागली मला. तर हे आले तेवढ्यात, ते इतके बोलले म्हणत खातन पसरत बाबा आवाज देऊन आले तिकडे. काय का तू काय का कानात भेंडले का मुद्दामून जात नाही म्हणून गेले माय धावपळ कर. आणि ही रंभा तिची खोली तर तीच आहे ना, पण दोघही जण होते मस्त झोपेल होते. आपल्याला काय खास लागते, काय करत? जाऊ दे बाई. हा काही पापाचे जात, म्हाताऱ्या माणसाचं केलं तर पुण्य भेटते. तो लेकर साजरे डिंगतील, म्हाताऱ्या माणसाचा आशीर्वाद असते बाई. काही ना दे लागू तिच्या, जाऊ दे, काही म्हणू नको. म्हणलं की उगा तो पाहुणा तोल्या संग भांडते. जाऊ दे, धंद्यानं का माणसं मेले बाई, कोणाचं केल्यानं का आपले हात झिजतात? आज ते म्हातारपण आहे माय, सकाळ आपलं आहे. हा असं नाही म्हणा, करावं आपणच करा. बापाचं केलं नसतं का तुये? मग सासू सासऱ्याचं तेवढ्याच प्रेमानं ना आदरानं करावं. आता व झालं त्याचं. हा जाऊ तिच्या नादी नको लागू, तिचं तिच्या जोड आला आपल्या जोड. ऐकू नको का, ऐकू नको जे आता हे आईचं, आई काही सांगत राहते का ग? तिचे देर हिस्सा खाणार नाही का? हा बुड्याची प्रॉपर्टी पाहिजे तिच्यात, तुझ्या देराणीला दिराला. पेशन कसं पाहिजे बुड्याचं आणि करायला का नाही? तिला सांग करत जा म्हणून. आणि ते पाहुणे सांग मी एकटी नाही म्हणा, दोघी जणी आव ना, दोघी पण करू म्हणा, नाही तर बाई लावा म्हणा. ओय घर पुढे तिले फुकटचे सल्ले नको देऊ बाई. जया या मॅटपुट्टीचं ऐकू नको.
ए जया, अगं आई काय म्हणून राहिली? काय करून राहिली तू तिकडे?
हो आली. अ आई ठेवतो हा, योगिता ठेव. अहो योगिता चालली जाय, रिकामे धंदे करू नको. हा हा, ठेवतो मी आता. बुडीनं काय केलं काय सांग बाई. हो जातो मी, माझी नको काळजी करू, बस तिथे हमाली करत. हा ठेव, शिल्लक नको बोलू. आली ना, आली आली. <laughs> काही नाही, योगिताचा फोन होता.
अरे फोनवर दिवसभर बोलल्या जाते, आईला पाणी पाहिजे. हा ते मोचे का नाही दिले पायात घालायला? तिच्या पायात मोचे नाही. तुझं स्वेटर कुठे? हा अन बाबाला आंघोळ करून दिली, बाबाला झोपून का नाही दिला, बसून होत ती बसली फोनवर बोलत.
नाही नाही, ते फोन आलता ना. बाबा अंग टाकता का? थांबा थांबा थांबा, मी अंग टाकतो. मला वाटलं थोडस बसतीन. आई मोचालात ना पायात, ते पा ते म्हणतात मोचे घाला म्हणतात पायात, थंडी वाजते ना, मोचे घाला आहे पायात.
मॅट डोक्याचे फोन तर कट कर, फोन चालू आहे ना तो.
पाहिलं? हं? खटल्यात राहणं सोपं आहे काय? मोठी आहे मोठी आहे, सारा जीव तिचा घेऊन राहिली. हं? पण जया कधीतरी म्हणते का की आई असं का तसं? हा, आणि तू का आहे व? कोणता धंदा आहे तो आखरी सांग ना. जया एवढा तर धंदाच नाही. हा, दोन म्हातारे माणसं खाटल्यावर वागून राहिली ना माई पोरगी. तोंडाची गोट नाही. हा, तोंडाची गोट नाही म्हाताऱ्या लोकांचं करणं. हा, हाग्या मोत्यापासून करून राहिली ना, असंच नाही नाव निघत. आणि तुला तर काहीच नाही, दोन टिकल्या थापणं ती तुला जीवावर येते. मला धंदा आहे, मला काम आहेत आणि मला काम आहेत करतो. जाते ना आता मी, चालली म्हटलं ना. आता तर फोन नाही घेऊन राहिले ते. हा, आता नाही दिसत काही तुला की माझ्या घरचे कसे वागून राहिले ते. बघितला काल तुझ्या समोर मी 5 फोन लावले ना, याच्या फोनवर 5 फोन गेल्या ना, पूर्ण बेल झाल्या ना, झाल्या पूर्ण बेल, तरी यांनी फोन घेतला का? मुद्दामून करून राहिले ना तसं. हे नाही दिसत राहिलं तुला आता. जाते ना मी, जा ना मग एकदा. फोन नाही घेऊन राहिले, कान केले तसे, अपमान केला त्या माणसाचा. राग नशीन आला का त्या माणसाले? हम्म, ते आईले बोलत, बापाले बोलत, त्याच्या आत्याले बोलत. हा, राग नशीन आला का माणसाले? आता मोठी म्हणते माय फोन नाही राहिले. आता ना हिला फोन नाही घेतला ना, ती जाऊनच दाखवतो मी यायले. ना ना घेऊ दे, मी तशीच चालली जातो. मला का घर म्हणे का? मला इकडून बोलतात तिकडूनही बोलतात. मी फोन लावून घेत नाही हा माणूस. बाबालेच फोन लावतो मी आता. बाबा माझा फोन घेतातच.
काय झालं, काय झालं बाई?
बाबा, ही आई मलाच बोलते, जया ताई मलाच बोलली, म्हणते तू चालली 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 जाय. मग आता चालली ना मी. मग आता हे फोन घेऊन राहिले का माझा? हा? मी येईले काल 5 फोन लावले, एक फोन नाही येईना माझा. आईले हे नाही सर, किती तेडेल सारखे वागतात ते माझ्यासोबत.